तो वाल्या कोळी एक माणूस मारायचा आणि एक खाडा रांजणात टाकायचा, असे 10 रांजण भरले होते असं म्हणतात बरं का. तर इतका वाल्या कोळी डेंजर होता. तुम्हाला कुणाची भेट झाली सांगा बरं? कुणाची भेट झाली? वा, संताची भेट, नारदांची भेट झाली. अरे त्याला त्याला राम त्यांना सांगितलं, अरे वाल्या का मारतो तू, माणसं का मारतो? सांगितलं कुटुंबासाठी मारतो. जा कुटुंबाला विचारून ये, तुझ्या पापामध्ये हे सहभागी आहेत का? त्यांनी पहिल्यांदा बायकोला विचारलं, होय ग, मी एवढे माणसं मारतो, माझं अर्ध पाप घे ना तू. ती म्हणली, हे पहा, तुम्ही माणसं मारा नाही तर कारखाना खोलून पैसे आणा, मला काय करायचे? माझं पोट पोसणं हे तुमचं कर्तव्य आहे, मी काय संबंध नाही तुमच्या ह्याच्यात. आई बापाला विचारलं, आई बाप म्हणले, बाबा तुला लहानाचा मोठा केला, आम्हाला जगवणं तुझं कर्तव्य आहे. लेकर म्हणले, आम्हाला जगवणं तुमचं काम आहे. संताची भेट झाली, डोक्यामध्ये प्रकाश पडला, आला खाली मान घालून म्हणला, महाराज सांगा काय करू? काय नको करू म्हणले, एक सोपं काम कर, म्हण काय म्हण, राम राम. सवयच नाही ना, म्हणू वाटतं का? खरं सांगा, आपण म्हणतो नामस्मरण करा, नामस्मरण करू वाटतं का? खरं खरं वस्तुस्थिती काही नाही. मग ते म्हणले, तुला नाही ना म्हणता येत, तुला सोपं काय आहे, म्हण मरा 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 राम राम. अरे त्याला पीक आलं, पिकली त्याची वाचा, इतकी गोड झाली की रामायण होण्याच्या अगोदर राम.
केले रामायण रामा, केले रामायण रामा. केले रामायण. कोळ्या सुग्र.